नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. समाज, परिवार आणि सगळे सोयरे सर्व त्यागून जगद्गुरू संत तुकोबारायांच्या अभंगातील वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्षांना बांधू रक्षाबंधने या ओळी पाहता सामाजिक नैसर्गिक बांधिलकी जोपासणे ही मानवाची नैतिक जबाबदारी आहे असे सांगतात. आणि आजच्या जीवनकाल चक्रात हेच खरे उतरवण्यासाठी रक्षाबंधनाचे औचित्य साधून गोंदिया जिल्ह्यातील नंगापुरा मुर्री येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांच्या शासकीय निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वतः पर्यावरणपूर्वक राख्या तयार करून ऑक्सिजन देऊन माणसांना जगविणाऱ्या वृक्षांना राखी बांधून निसर्ग माझा सखा करू वृक्ष रक्षाबंधन ही संकल्पना शाळेच्या शिक्षक मुन्नाभाई नंदागवळी यांच्या संकल्पनेतून वृक्षबंधन हा उपक्रम राबवून सामाजिक सलोखा व निसर्ग जाणीवेची विद्यार्थ्यांनी बांधिलकी जपली व प्रत्येकाने वृक्षांचे संवर्धन करावे, झाडे लावावी, झाडे जगवावी, वृक्षांची कत्तल होणार नाही असा जनजागृतीचा संदेश दिला.
मी मुन्नाभाई नंदागवळी, सहाय्यक शिक्षक, अनुसूचित जाती नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा. आम्ही परंपरागत राखी सणाचे औचित्य साधून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे वृक्ष माझा सखा करू वृक्ष संवर्धन व पर्यावरण समतोल राखण्यासाठी ही संकल्पना राबविली. यामध्ये वृक्षांना राखी बांधून सामाजिक पर्यावरण व सामाजिक संदेश दिला. नवनवीन उपक्रम राबवत शाळा ही समोर जात आहे आणि शाळेची अशीच प्रगती आणि ही वाटचाल करीत आहे.
मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.